तुम्हाला मानदुखीचा त्रास आहे का? जवळजवळ 85% लोकांना त्यांच्या आयुष्यात किमान एकदा तरी गंभीर मानदुखीचा अनुभव येतो. झोपेची चुकीची स्थिती, शरीराची खराब स्थिती, मानेच्या स्नायूंचा ताण किंवा दुखापत यामुळे मानदुखी होते. मानदुखीपासून मुक्त होण्याचा आणि मानेच्या पुढील समस्या टाळण्यासाठी सर्वोत्तम मार्ग म्हणजे मानेचे स्नायू मजबूत करणे. तुमच्या मानदुखीपासून मुक्त होण्यासाठी सर्वोत्तम व्यायाम पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी आम्हाला मदत करा. मान, पाठीचा कणा आणि ऑर्थोपेडिक समस्यांबद्दल अधिक तपशिलांसाठी आमची वेबसाईट आणि मोबाईल ॲप पहा.
Isometric neck strengthening exercise.
मानदुखीचा परिणाम मानेच्या कमकुवत स्नायूंमुळे हाडे आणि अस्थिबंधनांच्या ऱ्हासामुळे होतो. मानदुखी, ताठरपणा, स्नायूंचा ताण आणि शस्त्रक्रियेनंतरही डॉक्टर आयसोमेट्रिक neck बळकट करण्याच्या व्यायामाचा सल्ला देतात. या सर्व व्यायामाचे वैशिष्ट्य म्हणजे मानेचे स्नायू कोणत्याही हालचालीशिवाय बळकट करणे, त्यामुळे मानेची हाडे, अस्थिबंधन किंवा सांध्यावर कोणताही ताण येत नाही.
मान व्यायाम क्रमांक 1. वाकणे मजबूत करणे.
बसलेल्या स्थितीत कपाळावर हात धरा आणि मान वाकवण्याचा प्रयत्न करा. आपल्या हाताने समान प्रतिकार शक्ती द्या. तुमच्या पुढच्या मानेचे स्नायू घट्ट होत असल्याचे तुमच्या लक्षात येऊ शकते. ही स्थिती 5 सेकंद धरून ठेवा आणि सोडा. हा व्यायाम 10 वेळा पुन्हा करा. हा व्यायाम कम्प्युटर मॉनिटर्ससमोर लांब डेस्क जॉबमुळे मानदुखीला प्रतिबंध करतो आणि आराम देतो.
मान व्यायाम क्रमांक 2. विस्तार मजबूत करणे.
डोक्याच्या मागच्या बाजूला हात धरा आणि मागे वाकण्याचा प्रयत्न करा. मानेची कोणतीही हालचाल टाळण्यासाठी डोके पुढे ढकलण्यासाठी हात वापरा. तुमच्या मानेच्या मागच्या बाजूला असलेले स्नायू मजबूत होत आहेत याकडे लक्ष द्या. ही स्थिती 5 सेकंद धरून ठेवा आणि सोडा. हा व्यायाम 10 वेळा पुन्हा करा. हा व्यायाम भविष्यातील मानदुखीपासून मुक्त होतो आणि शरीराची खराब स्थिती सुधारतो.
मान व्यायाम क्रमांक 3. मान रोटेशन मजबूत करणे.
आपल्या चेहऱ्याच्या बाजूला हात धरा आणि आपली मान एका बाजूला वळवण्याचा प्रयत्न करा. हालचाली रोखण्यासाठी आपल्या हाताने समान शक्ती द्या. यामुळे तुमच्या मानेच्या बाजूला असलेले स्नायू मजबूत होतात. हे दोन्ही बाजूंनी 10 वेळा करा. हा व्यायाम असामान्य झोपण्याच्या स्थितीमुळे मानदुखी टाळतो आणि बरा करतो.
मान व्यायाम क्रमांक 4. मान बाजूला झुकणे.
डोक्याच्या बाजूला हात धरा आणि बाजूला वाकण्याचा प्रयत्न करा. हालचाल रोखण्यासाठी समान विरुद्ध शक्ती देण्यासाठी हात वापरा. यामुळे मानेचे झुकणारे स्नायू मजबूत होतात आणि वेदना कमी होतात. हे दोन्ही बाजूंनी 10 वेळा करा. हा व्यायाम मानेच्या अचानक हालचालींमुळे होणारा मानदुखी टाळतो आणि बरा करतो. त्वरित आराम आणि उपचारांसाठी मान, मणक्याचे आणि ऑर्थोपेडिक समस्यांसाठी आमच्या डॉक्टरांचा ऑनलाईन सल्ला घ्या. आमचे डॉक्टर तुम्हाला मदत करण्यास तयार आहेत. मानदुखी आणि उपचारांबद्दल अधिक माहितीसाठी आमची वेबसाईट sundarspine.com पहा. आमच्याकडे 19 देशांमधील 23 भाषांमध्ये सामग्री आणि व्हिडिओ आहेत. खालील वर्णनात संपूर्ण तपशील पहा. खालील टिप्पणी विभागात तुम्हाला पुढील कोणते सांधेदुखीचे उपचार हवे आहेत ते आम्हाला कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा जेणेकरून आम्हाला तुमची चांगली सेवा देण्यात मदत होईल.